नमस्कार मित्रांनो, अ, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे संतोष खरात. आज मी अ, जोगेश्वरी येथील प्राचीन गुफा येथे आलेलो आहे आणि तुम्हाला त्याच्याबद्दल शॉर्ट आणि लॉंग अशा दोन्ही व्हिडिओमध्ये अ, प्राचीन गुफेबद्दल थोडी माहिती सांगणार आहे. तर न- तुम्ही नक्की अ, माझ्या पेजला व्हिजिट करा आणि नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. तर आता हा जो भाग दिसत आहे तुम्हाला, हा गुफेच्या वरचा अ, वरची साईड आहे आणि इथूनच एक असा अ, दत्त मंदिर, गुफेतील जे दत्त मंदिर आहे ते अ, जाण्यासाठी एक रस्ता असा दा दिसत आहे आपल्याला. हे बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. इथे हे जे समोर आपल्याला दिसत आहे हे दत्त मंदिर आहे, जे की गुफेच्या अ, वरती आहे आणि त्याचा आता एंट्रन्स तुम्हाला मी दाखवला आहे. इथे जो समोर हा एंट्रन्स दिसत आहे यामध्ये अ, गणेश मंदिर आहे, ते तुम्हाला मी अ, अ, खाली गेल्यावरती दाखवतो. हा इथे एक दुसरा एंट्रन्स दिसत आहे समोर, तोही आपण खाली गेल्यावरती बघूच. पूर्ण गुफेतील अ, परिसर हे तुम्ही बघू शकता, म्हणजे प्राचीनकालीन गुफा. या पिलर्सचं नक्षीकाम सुद्धा बघू शकता तुम्ही, किती छान प्रकारे प्राचीन काली केलं होतं ते. या ठिकाणी आपण बघू शकता अ, शंकराची अ, पिंडी आहे आणि इथे नंदीचा सुद्धा अ, नंदी सुद्धा आहेत. ही एक अ, प्राचीन अ, गुफेतील शंकराची पिंडी आहे. हे आपले गाभाऱ्यातील अ, पिंड, शंकराच्या पिंडीचं तुम्हाला दर्शन व्हावं म्हणून दाखवत आहे. याचं छत सुद्धा बघू शकता तुम्ही. त्या साईडला इथे एक अ, मारुतीचं मंदिर आहे. चला आपण त्या साईडला जाऊ. आता आपण मारुतीच्या मंदिराकडे जात आहोत दर्शनासाठी.
हे आता आपण जोगेश्वरी मातेच्या मंदिराकडे जात आहोत. हा इथून जो एंट्रन्स दिसत आहे हा गणपतीच्या मंदिराकडे जाण्यासाठी आपल्याला रस्ता आहे. चला तर आता गणपतीच्या मंदिराचं दर्शन करूया. हे दृश्य तुम्हाला मी वरून सुद्धा दत्त मंदिरातून सुद्धा दाखवलं होतं. हे जे मंदिर आपल्याला दिसत आहे हे गणपतीचं आहे. चला तर मग दर्शन करून घेऊया.